TilachiChikki बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी गूळ, 1 वाटी तीळ. वजनी घ्यायचं असलं तर समप्रमाणात घ्यायचं. चिक्की बनवायच्या अगोदर आपण पूर्वतयारी करून घ्यायची. तीळ भाजायच्या अगोदर हे पोळपाटला आपण तूप वगैरे लावून ठेवून द्यायचं. आता आपण तीळ भाजून घेऊ. जाड बुडाच्या पातेल्यामध्ये कढईमध्ये टाकून त्याला मंद आचेवरती चांगली खरपूस भाजून घ्यायची. आपली तीळ मंद आचेवर 2 ते 3 मिनटं चांगली खरपूस भाजून घेतली. आता आपण पाक करू गुळाचा. 1 चमचा तूप टाकायचा अगोदर, मग त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. मंद आचेवर याला होऊ द्यायचं, पूर्ण कडक पाक होतो तोपर्यंत. बोलू का? आपला पाक पक्का झाला की नाही, तो तयार झाला की नाही, तो पाहण्यासाठी हे टीप पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा पाक. तो चालू कर. तो झाला आहे की नाही तो बघण्यासाठी आपण आता झाला, वावा झाला की आता आपण याच्यात तीळ टाकू. पण लवकर लवकर प्रोसेस करायची. आता याच्यामध्ये टाकल्यानंतर हात चालू द्यायचा, गॅस बंद करून द्यायचा. तीळ गुळामध्ये एकजीव करायची, पूर्ण गोळा होऊन जाईल. झालं की मग आपण पोळपाटवर टाकून द्यायची तीळ गोळा झाला की. थोडं थंड होऊ द्यायचं मिश्रण. पातळ तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही लाटू शकता. थोडं गरम असतानाच तिला आपण कट करून ठेवून द्यायचे. थोडं थंड झाल्यावर मग काढून घ्यायचे. आपली चिक्की तयार आहे, एकदम कुरकुरीत झालेली. 2-3 गोष्टींचं लक्षात ठेवायचं. पाक पक्का करायचा असतो आणि तो पाण्यात 2-3 सेकंद म्हणजे 5-6 सेकंद ठेवायचा आणि तोडून बघायचा तो पक्का झाला की नाही, तरच तो पक्का पाक असतो. आपली चिक्की तयार आहे कुरकुरीत. आता खाऊन सांगा.